राजा सत्यजित हा सूर्यदेवाचा निष्ठावान भक्त होता. त्याच्या तपस्येने प्रसन्न होऊन सूर्यदेवाने त्याला स्यमंतक रत्न प्रदान केले. हे रत्न कोणतेही सामान्य नव्हते. ते सूर्याच्या तेजाने झळकत होते आणि जिथे हे रत्न असेल तिथे संपत्ती, समृद्धी आणि रोगमुक्ती असेल. एके दिवशी सत्यजित स्यमंतक रत्न घालून द्वारका नगरीतून जात होता. त्याचे तेज इतके प्रखर होते की लोकांनी त्याला सूर्यदेव समजून नमन करायला सुरुवात केली. भगवान श्रीकृष्णाला जेव्हा याची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी सत्यजिताला आपल्या दरबारात बोलावले. भगवान श्रीकृष्ण सत्यजितला म्हणाले, राजा सत्यजित, हे रत्न इतके दिव्य आहे की ते संपूर्ण राज्याच्या कल्याणासाठी वापरले पाहिजे. पण सत्यजित संमती देईना. तो म्हणाला, हे रत्न सूर्यदेवाने खास मला दिले आहे. हे माझे कुटुंबियांचे आहे. कोणाच्याही हातात ते देणार नाही. भगवान श्रीकृष्ण शांत हसले, पण त्यांनी जाणले की हे रत्न अयोग्य हातात राहिल्यास मोठे संकट येईल. स्वर्गलोकामध्ये भगवान गणेश हे सर्व पाहत होते. त्यांच्या दिव्यदृष्टीने त्यांना जाणवले की हे रत्न लोभ, द्वेष आणि मृत्यूचे कारण ठरणार आहे. ते देवर्षी नारदांकडे गेले आणि त्यांना म्हणाले, नारद मुनी, भगवान श्रीकृष्णाला सांग, हे रत्न योग्य प्रकारे न वापरल्यास मोठा अन्याय होईल. नारद मुनी द्वारकेला गेले आणि भगवान श्रीकृष्णाला त्यांनी इशारा दिला. गणपतींनी सांगितले आहे की हे रत्न फक्त धर्मासाठी वापरण्यात यावे, अन्यथा ते संकट आणेल. भगवान श्रीकृष्णांनी गांभीर्याने विचार केला, पण सत्यजित आपल्या लोभाने अंध झाला होता. एके दिवशी प्रसेन, जो सत्यजिताचा भाऊ होता, त्याने हे रत्न घालून शिकारीसाठी जंगलात जाण्याचा निर्णय घेतला. पण तिथे एक भयानक सिंह त्याच्या वाटेत आला. सिंहाने प्रसेनावर हल्ला केला आणि त्याला ठार मारले. सिंह स्यमंतक रत्न घेऊन जंगलात निघून गेला, पण त्याचा प्रवास लवकरच संपला, कारण एक महाकाय अस्वल जांबवंत, जो प्रभू श्रीरामांचा सेवक होता, त्याने सिंहाला मारले आणि स्यमंतक रत्न आपल्या गुहेत घेऊन गेला. द्वारकेमध्ये प्रसेन न परतल्यामुळे सत्यजिताने मोठा गोंधळ घातला. श्रीकृष्णानेच हे रत्न चोरले आहे असा आरोप त्याने भगवान श्रीकृष्णांवर केला. सत्यजिताने संपूर्ण राजदरबारासमोर श्रीकृष्णांवर चोरीचा आरोप केला. भगवान श्रीकृष्ण, तुलाच हे रत्न हवे होते. आता माझा भाऊ नाहीसा झाला आणि रत्नसुद्धा गायब आहे. याचा अर्थ तूच चोर आहेस. भगवान श्रीकृष्णांनी शांतपणे उत्तर दिले, मी निर्दोष आहे. मी स्वतः या रत्नाचा शोध घेईन आणि सत्य सर्वांसमोर आणेन.
ते आपल्या काही निष्ठावान सैनिकांसोबत जंगलात गेले. त्यांना लवकरच प्रसेनाचा मृतदेह सापडला, पण स्यमंतक रत्न कुठेच नव्हते. भगवान श्रीकृष्णांनी सिंहाचा माग काढला आणि शेवटी जांबवंताच्या गुहेपर्यंत पोहोचले. भगवान श्रीकृष्ण गुहेत शिरले आणि तिथे त्यांना एक लहान मूल खेळताना दिसले. स्यमंतक रत्न त्या लहान मुलाच्या हातात होता. भगवान श्रीकृष्णांनी रत्न घ्यायचा प्रयत्न केला, पण अचानक जांबवंत समोर आला. तो म्हणाला, हा कोण आहे जो माझ्या गुहेत घुसतो आहे? जांबवंताने भगवान श्रीकृष्णांवर हल्ला केला. त्यांच्यात एकवीस दिवस युद्ध चालले. शेवटी जांबवंत थकला आणि त्याच्या लक्षात आले की हा सामान्य योद्धा नाही, तर स्वतः श्रीरामांचा अवतार आहे. जांबवंत श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक झाला. तो भगवान श्रीकृष्णांना म्हणाला, प्रभू, मला क्षमा करा, मी तुम्हाला ओळखले नाही. तो स्यमंतक रत्न भगवान श्रीकृष्णाला अर्पण करतो आणि त्यांची कन्या जांबवंती हिचे लग्न भगवान श्रीकृष्णांशी लावून देतो. भगवान श्रीकृष्णाने द्वारकेला परत जाऊन सत्यजितासमोर स्यमंतक रत्न ठेवले. राजा सत्यजित, आता तरी तुला सत्य समजले का? सत्यजित लाजून खाली वाकला. त्याने आपली मान लाजेने खाली घातली. तो म्हणाला, कृष्णा, मी तुझ्यावर खोटा आरोप केला. तू खरोखरच धर्माचा रक्षक आहेस. शुद्ध मनाने तो आपली कन्या सत्यभामा हिचे भगवान श्रीकृष्णांशी लग्न लावण्याचा प्रस्ताव ठेवतो आणि लग्नामध्ये स्यमंतक रत्नसुद्धा भगवान श्रीकृष्णांना अर्पण करतो. पण श्रीकृष्ण रत्न नाकारतात. ते म्हणतात, हे रत्न माझ्यासाठी नाही, ते सूर्यदेवाची कृपा आहे. तू याचा योग्य उपयोग कर. पण गणपती शांत नव्हते. हा शाप अजून पूर्ण झाला नाही. त्यांनी स्वर्गातून पाहिले. स्यमंतक रत्न आणखी संकटे निर्माण करणार होते. द्वारका नगरीमध्ये भगवान श्रीकृष्णांच्या विजयाचा उत्सव साजरा झाला. प्रजेने आनंदाने त्यांचा जय जयकार केला. सत्यभामाच्या डोळ्यात गर्व आणि समाधान होते, पण ही केवळ बाहेरून दिसणारी शांती होती. सत्यजिताने भगवान श्रीकृष्णाला कृतज्ञतेने धन्यवाद दिले आणि त्यांना राज्याच्या सभेत मोठा मान दिला. पण तो खरोखरच पश्चाताप करत होता का? त्याच्या मनात एक विचार पक्का बसला होता. स्यमंतक रत्नाच्या शक्तीमुळेच मी इतका बलाढ्य बनलो आहे. जर हे रत्न माझ्याजवळच राहिले तर माझ्या वैभवाला कुणीच कमी करू शकणार नाही. जरी तो वरून धार्मिकतेने वागत होता, तरी त्याच्या मनामधील लोभ हा संपला नव्हता. तो हे स्यमंतक रत्न फक्त स्वतःसाठीच वापरणार होता.
या दरम्यान कैलास पर्वतावर गणपती ध्यानमग्न होते. त्यांना भविष्यातील संकटाची चाहूल लागली. त्यांनी विचार केला, हे रत्न अजूनही अशांतता निर्माण करणार आहे. हे संकट मी आताच टाळले नाही तर मोठी आपत्ती होईल. त्यांनी नारद मुनींना पुन्हा द्वारकेत पाठवले. ते सत्यजिताला शहाणपणा देण्याचा सल्ला देतील. पण सत्यजिताने नारद मुनींच्या सल्ल्याला दुर्लक्षित केले. तो नारद मुनींना म्हणाला, हे रत्न माझे आहे आणि मी ते कुणालाही देणार नाही. त्याचवेळी एक अज्ञात शक्ती जगात जागृत होत होती. ती शक्ती म्हणजे वज्रनख. हा एक असुर होता. तो असुर गणपतीच्या शापाने हजारो वर्ष गुहेमध्ये बंदिस्त होता. पण स्यमंतक रत्नाच्या शक्तीमुळे त्याचा शाप हळूहळू विरघळू लागला. हा रत्न आता माझ्या हाती यायला हवा. तो एक गुप्त योजना आखत होता. त्याचवेळी द्वारकेमध्ये एक कपटी आणि महत्त्वाकांक्षी योद्धा शतधन्व होता. तो भगवान श्रीकृष्णाच्या शत्रूंमध्ये गणला जात असे. त्याला समजले की सत्यजित स्यमंतक रत्नावर प्रचंड गर्व करत आहे आणि ते कधीही सोडणार नाही. शतधन्वाने विचार केला, जर मी सत्यजिताचा अंत केला आणि रत्न चोरले तर मी अखंड शक्तीचा स्वामी बनेल. एका रात्री जेव्हा द्वारका गाढ झोपेत होती, शतधन्वाने महाकपटी योजना आखली. त्याने आपल्या विश्वासू सैनिकांना सोबत घेतले आणि गुप्तपणे सत्यजिताच्या महालात प्रवेश केला. सत्यजित अंदाजसुद्धा लावू शकला नाही की त्याच्या सर्वात जवळच्या माणसांनीच त्याचा विश्वासघात केला आहे. शतधन्वाने त्याच्यावर प्रहार केला आणि सत्यजिताचे प्राण घेतले. हा अंत फक्त तुझाच नाही, द्वारकेतील सत्तासुद्धा आता माझ्या हातात येईल. शतधन्वाने त्वरित स्यमंतक रत्न आपल्या गळ्यात बांधले आणि अंधारात तो गायब झाला. दुसऱ्या दिवशी द्वारकेमध्ये सत्यजिताच्या मृत्यूची बातमी ही वाऱ्यासारखी पसरली. आपल्या पिताचा अंत बघून सत्यभामा क्रोधाने पेटून उठली आणि तिने भगवान श्रीकृष्णाला शपथ दिली, जो माझ्या पित्याचा मृत्यूला जबाबदार आहे तो द्वारकेत टिकणार नाही. भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांनी तपास सुरू केला. त्यांना समजले की शतधन्व हा संभाव्य गुन्हेगार आहे. तेवढ्यात एक आणखी धक्कादायक बातमी आली. शतधन्व रात्रीच द्वारकेबाहेर पळून गेला आहे. भगवान श्रीकृष्णाने बलरामाकडे पाहिले आणि दोघेसुद्धा शतधन्वाचा पाठलाग करण्यासाठी सज्ज झाले.
द्वारकेमध्ये जेव्हा या घटना घडत होत्या त्याचवेळी वज्रनख असुराचा उदय होत होता. तो पूर्वी अमरत्व मिळवण्यासाठी गणपतीची तपस्या करत होता, पण त्याच्या कपटी स्वभावामुळे गणपतीने त्याला अमरत्वाचा वर न देता हजारो वर्ष झोपेचा शाप दिला. पण आता तो पुन्हा जागा झाला होता. त्याच्या दिव्यदृष्टीने त्याला समजले की स्यमंतक रत्नच त्याला अमरत्व देऊ शकते. त्याने स्मित हास्य केले आणि विचार केला, माझी वेळ आता आली आहे. दुसरीकडे शतधन्व वज्रनखाच्या गुहेजवळ पोहोचला होता. तो गोंधळात पडला होता की हे स्यमंतक रत्न मी कुठे लपवावे, त्याला समजत नव्हते. तेवढ्यात भयानक अंधारातून वज्रनख त्याच्या समोर आला. तो म्हणाला, शतधन्वा, तू सन्मानाने हे रत्न मला सोपवलेस तर मी तुला जीवनदान देईल. शतधन्वाने त्याच्या रूपाकडे बघितले आणि त्याला जाणवले, हा कोण आहे? पण त्याला विचार करायला वेळच मिळाला नाही. त्याला समजले होते की तो वज्रनखाच्या मायाजाळात सापडला आहे. त्याने भ्रम निर्माण केला आणि शतधन्वाच्या हातातून स्यमंतक रत्न गायब केले. तो म्हणाला, हे रत्न आता माझे आहे. वज्रनखाने गर्जना केली आणि एका क्षणात शतधन्वाचा देखील अंत केला. भगवान श्रीकृष्ण आणि बलरामाने जंगलाच्या एका टोकाला शतधन्वाचा शोध घेतला. पण जेव्हा ते तिथे पोहोचले तेथे शतधन्व मृतावस्थेत त्यांना आढळला आणि स्यमंतक रत्नसुद्धा त्याच्याकडून गायब होता. बलरामाने ताडकन जमिनीवर गदा आपटली. ते श्रीकृष्णाला म्हणाले, कृष्णा, रत्न कुठे गेले? भगवान श्रीकृष्णांनी गंभीरतेने आकाशाकडे पाहिले आणि त्यांना जाणवले, इथे अजून कुणीतरी आहे आणि हे संकट आत्ताच संपले नाही. त्यांच्यापुढे एक भयंकर युद्धाची चाहूल लागली होती. शतधन्वाच्या मृतदेहाशेजारी एक धुक्याचा लोभस गोळा दिसला आणि हळूहळू त्या गोळ्यातून वज्रनख प्रकट झाला. तो म्हणाला, तुम्ही खूप उशीर केलात कृष्णा, रत्न आता माझ्याकडे आहे. आणि तो एका क्षणात अदृश्य झाला. भगवान श्रीकृष्ण आणि बलराम पहिल्यांदाच एका नवीन आणि अज्ञात शत्रूशी समोरासमोर उभे राहिले होते. बलराम म्हणाले, तो कोण होता? हा असुर कुठून आला? भगवान श्रीकृष्ण स्वतः चिंतेत पडले. तो कोण आहे हे कदाचित गणपतीच आपल्याला सांगू शकतात. द्वारकाच्या सिंहासनावर परतताना भगवान श्रीकृष्ण जाणत होते की ही लढाई आता खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे. दुसरीकडे अंधाऱ्या गुहेच्या खोलतळाशी प्राचीन असुर वज्रनख एक विधी पार पाडत होता. त्याच्या अवतीभोवती रक्तवर्णी ज्वाला उंचच उंच धगधगत होत्या आणि असुरी मंत्रांचे घनगंभीर उच्चार गुंजत होते. त्याच्यासमोर स्यमंतक रत्न अंधांतरी तरंगत होते. त्याच्या तेजस्वी प्रकाशावर आता एक काळी छाया पसरली होती.
हा रत्न केवळ संपत्तीचे प्रतीक नाही, हे अनंत शक्तीचे द्वार आहे. वज्रनखाने आपल्या मजबूत पंजांनी पृथ्वीवर प्रहार केला आणि एक भयंकर ऊर्जालाट निर्माण झाली. सामान्यांना वाटत असे की स्यमंतक रत्न केवळ संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक होते, पण वज्रनखाला माहीत होते की हे रत्न सूर्यदेवाच्या आशीर्वादाने निर्माण झाले आहे आणि त्यात अपार ब्रह्मांडीय ऊर्जा आहे. त्याने आपले असुरी मंत्र सुरूच ठेवले. हे रत्न आता माझ्या शक्तीने भारून टाकले जाईल. त्याचा शाप माझ्या सोयीसाठी वापरता येईल. त्याला एकच उद्दिष्ट होते, स्यमंतक रत्नाची शक्ती वाकवणे आणि त्याचा उपयोग अमरत्व प्राप्त करण्यासाठी करणे. वज्रनखाने आपल्या असुर सैनिकांना हाक मारली. लवकरच हे रत्न संपूर्ण सृष्टीला हादरून टाकेल. भगवान श्रीकृष्ण आणि गणेशाला रोखण्यासाठी तयार राहा. तेव्हा आसपासचा निसर्गसुद्धा भयभीत झाला. वारा प्रचंड वेगाने वाहू लागला. आकाशात सूर्य मंदावत चालला होता आणि पृथ्वी थरथर कापू लागली होती. कैलास पर्वतावर गणपती ध्यानमग्न होते. त्यांच्या मनःचक्षूंसमोर स्यमंतक रत्नामधून निघणारी अंधारी ऊर्जा ही त्यांना दिसत होती. हा विध्वंस लवकरच समोर येईल. गणपतींनी डोळे उघडले आणि विचार केला, जर हा रत्न वज्रनखाच्या हातात राहिले तर तो संपूर्ण सृष्टीला विनाशाच्या उंबरठ्यावर नेईल. त्यांनी पुन्हा नारद मुनींना बोलावले. ते नारद मुनींना म्हणाले, नारद मुनी, ही वेळ गंभीर आहे. भगवान श्रीकृष्ण आणि बलरामांना तुम्ही पुन्हा सावध करायला घ्या. नारदांनी लगेचच पुन्हा द्वारकेकडे प्रयाण केले. नारदांनी द्वारकेत येताच श्रीकृष्ण त्यांना जाणून होते. ते म्हणाले, नारद मुनी, तुमच्या चेहऱ्यावरची चिंता स्पष्ट दिसते. काय घडले आहे? ते म्हणाले, प्रभू गणेशाने मला इथे पाठवले आहे. वज्रनख आता स्यमंतक रत्न दूषित करण्याच्या तयारीत आहे. ही वेळ धर्माच्या रक्षणासाठी आहे. बलरामाने संतापाने आपल्या गदेवर प्रहार केला. हा असुर लपून आमच्या हाती लागला नाही, पण आता आपण त्याचा अंत करणारच. गणेशाने स्वतः भगवान श्रीकृष्णाला स्वप्नातून दर्शन दिले. ते म्हणाले, श्रीकृष्णा, आपण त्वरित निघायला हवे. हे युद्ध केवळ शक्तीचे नाही, तर धर्म अधर्म यातील आहे. भगवान श्रीकृष्ण, बलराम आणि गणपती युद्धाच्या तयारीसाठी सज्ज झाले. भगवान श्रीकृष्ण, बलराम आणि गणपती वज्रनखाच्या गुहेच्या दिशेने प्रस्थान केले. जसेच ते त्या गुहेत पोहोचले, तिथे भयंकर अंधार आणि मायावी जाळे पसरलेले होते.
तुम्ही मला अडवणार? वज्रनखाने संतापाने ओरडत त्यांच्यावर जादुई प्रहार केला. त्याने भ्रम आणि अंधकाराचा वेढा तयार केला, ज्यामुळे श्रीकृष्ण, बलराम आणि गणेशाला दिशाच सापडत नव्हती. हे खरे जग आहे का, की केवळ एक मायाजाळ आहे? बलराम गोंधळून म्हणाले. यावर गणपती हसले आणि त्यांच्या एका सुळ्याचा वार केला. त्या क्षणी संपूर्ण मोहजाळ तुटून पडले. वज्रनख हे बघून अधिकच संतापला. त्याने अपार शक्ती एकवटून स्यमंतक रत्नामधून अकराळ विक्राळ अग्नी उत्सर्जित केला. पण भगवान श्रीकृष्णांनी तात्काळ सुदर्शन चक्र फिरवले आणि त्या आगीचा नाश केला. बलरामाने आपली गदा जोरात आपटली, ज्यामुळे बाकी सर्व आसुर सैनिक नष्ट झाले. शेवटी गणेशाने आपला दिव्य सुळा प्रकट केला आणि वज्रनखावर एक भयंकर वार केला. ते म्हणाले, आता तुझे अंत समीप आहे असुरा. स्यमंतक रत्न आता अत्यंत अपवित्र ऊर्जा सोडत होते. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या योगशक्तीने आणि सुदर्शन चक्राच्या तेजाने रत्नाच्या दिशेने प्रकाश सोडला. गणेशाने आपल्या रिद्धी आणि सिद्धी शक्तींचा उपयोग करून रत्नाच्या अपवित्रतेला हटवण्यासाठी मंत्रजप सुरू केला. ओम सूर्याय नमः. एक प्रचंड प्रकाश उत्पन्न झाला आणि रत्नातून बाहेर पडणारी काळी ऊर्जा नष्ट होऊ लागली. अखेर स्यमंतक रत्न पुन्हा एकदा शुद्ध झाले. शुद्ध झालेल्या रत्नाने वज्रनखावर प्रचंड तेजस्वी ऊर्जा टाकली, ज्यामुळे तो भस्मसात झाला. त्याचा असुरी प्रभाव कायमचा मिटला होता. भगवान श्रीकृष्णांनी स्यमंतक रत्न आकाशाकडे उचलले आणि सूर्यदेवाला साद घातली. ते म्हणाले, हे दिव्यरत्न, आता आपल्या योग्य स्थानावर तू परत जा. सूर्यप्रकाशाच्या लहरी आल्या आणि रत्न आकाशात विलीन झाले. गणपतींनी श्रीकृष्णाकडे बघितले आणि मंद हास्य केले. तुम्ही धर्माचे रक्षण केले. आता द्वारकेत आणि पृथ्वीवर शांती राहील. भगवान श्रीकृष्ण आणि बलरामांनी गणपतींना वंदन केले. हे संकट अखेर संपले. भगवान श्रीकृष्णाने स्यमंतक रत्न सूर्यदेवाला अर्पण केले आणि ते क्षणभरात तेजस्वी सूर्यप्रकाशात विलीन झाले. गणपतीने आशीर्वाद दिला, आता पृथ्वीवर शांती आणि समृद्धी राहील. हा शाप अखेर नष्ट झाला. द्वारकेत संपूर्ण नगराने भगवान श्रीकृष्ण, बलराम आणि गणपतीचे मोठ्या जल्लोषाने स्वागत केले. सत्यभामाने, जांबवंतीने आणि समस्त प्रजाजनांनी त्यांचा जय जयकार केला.
गणेशाने द्वारकेला आशीर्वाद दिले, या भूमीवर नेहमीच धर्म आणि समृद्धी राहील आणि ते आपल्या दिव्य रूपात विलीन झाले. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.